नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे एकत्रच अठरा हजार रुपये मिळणार. आता हे नेमके कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, अठरा हजार रुपये एकत्र नेमके कशासाठी मिळणार, काय नेमके अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे एकत्रच पीएम किसान सन्मान निधी योजनेचे अठरा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे अठरा हजार रुपये नेमके कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर ज्या शेतकऱ्यांना, ज्या लाभार्थ्यांना बाराव्या हप्त्यापासून ते विसाव्या हप्त्यापर्यंतचे पैसे मिळालेले नाहीत अशा शेतकऱ्यांना हे नऊ हप्ते म्हणजेच नऊ हप्त्याचे दोन दोन हजार रुपये एकूण अठरा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता बाराव्या हप्त्यापासून विसाव्या हप्त्यापर्यंत कोणत्या लाभार्थ्यांचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, तर बऱ्याचशा लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक ऍक्टिव्ह नव्हतं, काही लाभार्थ्यांचं लँड सीडिंग डाटा अपडेट नव्हता, लँड सीडिंगचे जे काही कागदपत्र तुम्हाला द्यायला सांगितलेली होती लँड सीडिंग डाटा अपडेट करण्यासाठी, ती कागदपत्र तुम्ही दिलेली नसल्यामुळे तुमचं लँड सीडिंग डाटा त्या ठिकाणी नो दाखवत होतं. त्यानंतर ई केवायसी बऱ्याचशा लाभार्थ्यांचं राहिलेलं होतं, तर त्या ठिकाणी नो दाखवत होतं. तर असे जे काही लाभार्थी आहेत ज्या लाभार्थ्यांचं लँड सीडिंग डाटा येस झालेला आहे, बँक खातं डीबीटी लिंक ऍक्टिव्ह येस झालेला आहे आणि ई केवायसी देखील येस झालेला आहे, म्हणजे तिन्ही कामं ज्या लाभार्थ्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि या तीन कारणांमुळे ज्या लाभार्थ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते मिळालेले नव्हते अशा लाभार्थ्यांचे बाराव्या हप्त्यापासून ते विसाव्या हप्त्यापर्यंतचे जे काही पैसे आहेत एकूण नऊ हप्त्याचे अठरा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये एकत्रच जमा केले जातील. अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे आपले जर मागील पेंडिंग काही हप्ते राहिलेले असतील या तीन कारणांमुळे, म्हणजेच ई केवायसी असेल, बँक खातं डीबीटी लिंक असेल किंवा आपला लँड सीडिंग डाटा अपडेट करणं असेल, या तीन कारणांमुळे जर आपला बाराव्या हप्त्यापासून हप्ते पेंडिंग राहिलेले असतील तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये बाराव्या हप्त्यापासून विसाव्या हप्त्यापर्यंत एकूण नऊ हप्त्याचे अठरा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये एकत्र जमा होणार आहेत. आता हे नेमके किती तारखेला जमा होतील किंवा पुढील एकविसाव्या हप्त्याबरोबर जमा होणार का या संदर्भात कुठल्याही प्रकारची असे स्पष्ट माहिती देण्यात आलेली नाही, पण एकत्र या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये राहिलेले नऊ हप्त्याचे अठरा हजार रुपये जमा केले जातील अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्र हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेतील ज्या लाभार्थ्यांचं या तीन कारणांमुळे हप्ते काही पेंडिंग राहिलेले असतील तर त्या लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.